आपले स्वामी महाराज फक्त अक्कलकोट येथेच न राहता कुठंही अचानक भ्रमंती करायला निघून जाय जात असे. मग एके दिवशी काय झालं, स्वामी महाराज अचानक भटकंती करायला निघाले, म्हणजे फिरायला निघाले. तेव्हा त्यांना मंगळवेढ्यातील कृष्ण भटाच्या घरी जायचे होते. ते कोणालाही न सांगता कृष्ण भटाच्या घरी गेले. मग त्या कृष्ण भट जो होता तो आणि त्याची पत्नी ही स्वामींची सेवा करत असे, स्वामींचं नामस्मरण करीत असे. मग आणि त्यांची जी परिस्थिती होती ती खूप गरिबीची होती. मग त्याच म्हणजे त्याच दिवशी स्वामी महाराज जेव्हा त्यांच्या घरी गेले तेव्हा स्वामींनी त्यांना काहीतरी खाण्यासाठी मागितले. पण कृष्ण भट इतका गरीब होता की तो स्वतः उपाशी झोपून ती रात्र काढत असे. मग त्याची जी पत्नी होती तिने काय केले, शेजारी जाऊन जर दूध मिळेल आणि स्वामींना त्या दुधाचा जरी नैवेद्य दिला तरी भरपूर होईल. मग ती शेजारी दूध घ्यायला गेली, एक भांडं घेऊन गेली आणि दूध घ्यायला गेली, पण तिथेही तिला दूध मिळाले नाही. तेव्हा त्यांनी स्वामींची विनंती केली की स्वामी महाराज, तुमच्यासाठी आमच्या घरात नैवेद्यासाठी काहीच नाही. मग तेव्हा स्वामींना त्या त्यांचा जो गोठा होता, गाईचा गोठा, त्यात एक गाय बांधलेली दिसली. तेव्हा स्वामी महाराज त्यांना म्हणाले की ही तुमच्या गोठ्यात गाय असूनसुद्धा तुम्ही तिचं दूध मला देऊ शकतात. मग तेव्हा तो कृष्ण भट म्हणाला की ही गाय दूध देत नाही, कोरडी झालेली आहे, आम्ही फक्त तिला तिला चारा खाऊ घालतो आणि तिचं भरणपोषण करतो. एवढे ऐकून स्वामींनी तिच्याकडे बघितले आणि स्वामींनी सांगितले की का गं, तू दूध का देत नाहीस? तेव्हा गायीनी स्वामींची हाक ऐकली, स्वामींचे शब्द ऐकले आणि पाहता तर काय झाले, आणि स्वामींनी त्या कृष्ण भटाच्या पत्नीला सांगितले की जा, तू भांडं घेऊन, बादली घेऊन जा आणि ते दाई गाईचं दूध काढ, ते दूध मला दे. ती अचंबित होऊन घरात गेली, भांडं घेऊन आली आणि गाईचे दूध काढू लागली. गाईचे दूध काढायला गेली तर भरपूर दूध निघाले आणि ती गाय जी होती ती ती रोज दूध द्यायला लागली. पण त्या दिवशी एवढे वर्ष ती गाय दूध देत नव्हती आणि स्वामींच्या फक्त आदेशाने तिने दूध दिले. या त्या दोघा नवरा बायकोंना खूप आश्चर्य वाटले आणि <clears throat> मग त्यांनी स्वामींना तो नैवेद्य दिला, दुधाचा नैवेद्य.
अशा प्रकारे ती जी गाय होती तिने स्वामींच्या आदेशाचे पालन केले. मग तिला कसे समजले की स्वामी महाराज हे कोण आहेत? तिचंही काही मागच्या जन्माचं काहीतरी पुण्य असेल ना. आणि गाय ही माता असते, देवाचं रूप असते. ती काही कारणाने जरी दूध देत नसली, वय झाल्याने कोणी म्हणजे जे जानवर असतात ते दूध देत नाही, मग काही कारणाने जरी ती दूध देत नसली तरी ते कृष्ण भटाने ती गा त्या गाईला सोडले नाही आणि ते सोडलं नाही म्हणून स्वामी महाराज त्यांच्या घरी आले. यावरून आपल्याला काय समजले? गायीने तर स्वामींचा आदेश आदेशाचे पालन केले, पण त्या कृष्ण भटाची एवढी भक्ती होती आणि स्वामींवर विश्वास होता, स्वामींची सेवा तो करत होता. मग स्वामींच्या सेवेचं त्याला ते बुद्धी सुचली होती की ही गाय जरी दूध देत नसली तरी आपण तिचं भरण पोषण करू शकतो. कोणतेही म्हणजे म्हैस म्हैस असो, गाय असो किंवा शेळी असो, दूध देणारे जर त्यांनी दूध देणं बंद केलं तर आपण त्यांना असंच वाऱ्यावर सोडून द्यावं का? नाही. का? कारण त्यांनी सुद्धा आपल्याला दूध दिलेलं असतं. तेव्हा ते म्हणतात का माझं दूध तुम्ही का घेत आहात? मग त्या कृष्ण भटाची ही जी काही मनस्थिती होती किंवा हे जे काही होती वागणूक त्या गायीबद्दल, ती स्वामींना जाण जाणली होती, म्हणजे जाणवली होती. म्हणून स्वामी महाराज भटकंती करत करत त्या मंगळवेढ्यातील त्या कृष्ण भटाच्या घरी गेले होते आणि स्वामींना त्या कृष्ण भटाची संपूर्ण परिस्थिती माहिती होती आणि हेही माहिती होतं की यांच्या घरात एक वेळचं अन्नसुद्धा नाही, पण गाय बांधलेली आहे, ती गायीची सेवा करत आहे. असंच त्या गायीने दूध देणं बंद केलं म्हणून तिला मोकाट सोडून दिलं नाही, गायीची सेवा ते सुद्धा करत आहेत. म म्हणून स्वामी महाराज त्यांच्यावर प्रसन्न झाले आणि त्या दूध न देणाऱ्या गायीला आदेश दिला आणि त्या गायीने सुद्धा स्वामींचा आदेशाचे पालन केले. ही अशी असते भक्ती. ती फक्त आपण देवाचं पुस्तक वाचून किंवा मंदिरात जाऊन काहीतरी करून देवाची भक्ती करतो ते म्हणत नाही. आपण मुक्या प्राण्यांची जरी सेवा केली त्यांना, म्हणजे ते दूध देणारे असो किंवा दूध देणारे नसो, तरी त्या त्यांचं आपल्याला म्हणजे देव आपल्याकडे बघत असतो आणि आपले जे काही मागण्या असतात किंवा आपली जी काही परिस्थिती असते ती देवाला किंवा स्वामींनासुद्धा माहिती असते. म्हणून यावरून एवढंच लक्षात येतं की जरी आपल्या घरी गायी असतील, म्हशी असतील आणि ते दूध न देणारे असतील तरी आपण त्यांची सेवा करावी. का? कारण त्यांनीसुद्धा आपल्याला सकाळ संध्याकाळ दूध दिलेलं असतं. ते वयोमानानुसार किंवा काही कारणाने जर ते दूध बंद झालं तर त्या गाईचा दोष असतो का? नाही. जसं आपण म्हातारं होतो, आपली जी काही शक्ती आहे ती कमी होते, तसं त्या गुराढोरांचं असतं. म्हणून आपण देवाची भक्तीबरोबरच जे मुके प्राणी आहेत, पक्षी आहेत, त्यांचीसुद्धा सेवा करायला हवी, त्यांनासुद्धा इजा पोहोचणार नाही असं आपण आपली त्यांच्यासोबत वागणूक असायला हवी. मग माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.